मंडळी, जय श्रीराम. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान भगवान श्री मत्स्येंद्रनाथांची तपोभूमी आणि समाधीस्थळी श्रीमलंगगड. या श्री मलंगगडाचा यात्रा महोत्सव सुरू झालेला आहे. उद्या माघ शुद्ध पौर्णिमा म्हणजे बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 श्री मत्स्येंद्रनाथांची सामुदायिक आरती करण्यासाठी आणि पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपणा सर्वांना मी निमंत्रण देत आहे. उद्या सायंकाळी 6:30 वाजता आपण जोशीबाग श्री मलंगगड या ठिकाणी एकत्रित जमायचं आहे. आपण राष्ट्रीय स्वयंसंघाचे कार्यकर्ते असाल, आपण विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते असाल, आपण वारकरी संप्रदायाचे असाल किंवा बैठक, स्वाध्याय किंवा अन्य कोणत्याही संप्रदायाचे आपण सदस्य असाल, आपण एक हिंदू म्हणून या यात्रा महोत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हायचं आहे. हा कार्यक्रम आनंदाने साजरा करायचा आहे. कुठेही शांतता भंग होईल असं कृत्य कोणीही करायचं नाही. आम्ही घालून दिलेल्या मर्यादा, मलंग यात्रेमध्ये असलेला जो पोलीस बंदोबस्त आहे, या पोलिसांकडून आपल्याला दिलेल्या सूचना, या सर्वांचं आपण पालन करायचं आहे, ही आपल्या सर्वांना विनंती. जय श्रीराम.